एकोणतीस तारखेला एक भव्य सोहळा ठाण्यामध्ये होतोय आणि त्या सोहळ्यामध्ये प्राध्यापक Dayanand Nene, जे आपल्या सगळ्या परिचयाचे आहेत, आपल्या परिवारात आहेत, त्यांचं एक व्हिजन ठाणे दोन हजार पस्तीस म्हणून पुस्तक प्रसिद्ध होत आहे. मी त्यांचा मित्र असल्यामुळे मला त्या अर्थात आधी वाचायला मिळालं आणि मला असं वाटलं की त्यांच्याच करवी या पुस्तकामध्ये काय आहे हे थोडंसं आपल्याला जाणून घ्यावं आपण सगळ्यांनी. आणि या पुस्तकाची प्रत प्रत्येकाकडे ज्याला ठाण्यात राहायचं आहे, ठाणे हे ज्याचं स्वप्न आहे त्यांनी ठेवली पाहिजे असं माझं मत आहे. फार सुंदर पुस्तक आहे. सर, तुम्हीच आता थोडक्यात कार्यक्रम आणि हे पुस्तक याविषयी सांगा. आता माझं बोलणं संपलं. गोय.
नमस्कार. एकोणतीस तारखेला म्हणजे परवा संध्याकाळी सहा वाजता ठाण्यातल्या रुस्तमजी कॉम्प्लेक्समध्ये माझं नवीन पुस्तक जे आहे व्हिजन ठाणे दोन हजार पस्तीस याचं प्रकाशन राज्याचे वन आणि ठाण्याचे संपर्कमंत्री श्री गणेश नाईक साहेब यांच्या हस्ते आणि आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे या तिघांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन आम्ही आयोजित केलेलं आहे. हे पुस्तक म्हणजे आजपासून दहा वर्षानंतर दोन हजार पस्तीस साली ठाणं कसं असावं आणि कसं असू शकतं आणि कसं असेल या तिन्ही गोष्टींवरती माझे जे विचार जे आहेत ते मी मांडण्याचा एक प्रयत्न याच्यामध्ये केलेला आहे. यामध्ये दोन भाग आहेत. पूर्वार्ध जो आहे म्हणजे एकोणीस चॅप्टर्स जे आहेत त्यातले पहिले आठ ते नऊ चॅप्टर हे सध्याचं ठाणे, ठाण्यातल्या विविध समस्या ह्या आपण नमूद केलेल्या आहेत. आणि मग नंतर मग त्याच समस्या घेऊन दोन हजार पस्तीसपर्यंत मग आप ठाण्यामध्ये तुम्हाला माहिती आहे स्मार्ट सिटीमध्ये ठाण्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर त्या अनुषंगाने आणि जे तंत्रज्ञानामध्ये होणारे बदल जर का आपण ॲडॉप्ट केले, ठाणे प्रशासनाने जर का ॲडॉप्ट केले तर मग दोन हजार पस्तीसचं ठाणं कसं दिसेल असा एक मांडण्याचा प्रयत्न मी या पुस्तकात केलेला आहे.
एक ब्ल्यू प्रिंट.
ब्लू प्रिंट आपण म्हणू याची. आता असं आहे, ठाण्यातल्या आत्ताच्या समस्या काय आहेत ह्या आपण आधी समजून घेऊया. सध्याची तुम्हाला माहिती आहे इमिजिएट बोलावीशी वाटते म्हणजे कचऱ्याची समस्या.
हो, डम्पिंग ग्राउंडचं
<laughs> गेले डंप गेले दहा पंधरा दिवस ठाण्यामध्ये जागोजागी कचरा पडलेला दिसतोय शहरामध्ये आणि शहराला एक अतिशय बकाल असं एक स्वरूप आलेलं आहे.
सुरू.
याचं कारण का तर सा ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी कचराच उचलत नाही आहेत. आणि ह्याचं दुसरं एक कारण असं की ठाण्याकडे स्वतःचं असं डम्पिंग ग्राउंड नाही आहे.
हो
जी रचना त्यांनी डायघरच्या इथे जवळ केलेली होती, नंतर दिव्याच्या इथे केली होती, तर ती फार रचना अपुरी पडतीये. आणि सध्या भिवंडीच्या इथे एक त्यांनी पस्तीस एकरचा प्लॉट बघितला आहे, पण तो ठाणे शहरापासून जवळजवळ बत्तीस किलोमीटर लांब आहे.
हो
तर घंटागाड्या ज्या असतात तर त्यांची जेमतेम एक फेरी होते, कारण की भिवंडीला ट्रॅफिक पण खूप आहे.
हो
तर ह्या सगळ्याला कंटाळून त्यां त्या ते लोक म्हणाले आम्ही इतक्या लांब ते घेऊन जाऊ शकत नाही कचरा वगैरे. आणि त्या अनुषंगाने ठाणे महानगरपालिकेने डिसिजन घेतला की सध्या जोपर्यंत त्यांच्या वाटाघाटी त्या घंटागाडीवाल्यांबरोबर होत नाहीत तोपर्यंत ते कचरा उचलणार नाही आणि त्यामुळे कचरा ठिक ठिकाणी पडलेला आहे. तर ती कचऱ्याची म्हणजे घन कचरा निचरा असं म्हणून एक चॅप्टर आहे ज्याच्यामध्ये एक सांगण्या सध्याचा प्रॉब्लेम काय तो नमूद केला आहे आणि आपण पुढे सांगण्या सोल्युशन असं केलेलं आहे की घरोघरी जसं आत्ता महापालिकेने पण प्रयत्न करतेच आहे की तुम्ही ओला कचरा सुका कचरा वेगळा करा, तर तो वेगळा तर केलाच पाहिजे.
सोल्युशन.
त्याचा एक अवेअरनेस या पुस्तकाद्वारे आपण करण्याचा प्रयत्न करतोय. दुसरं एक काम असं आहे की मोठ्या मोठे कॉम्प्लेक्स, मोठी मोठी गृहसंकुलं जी ठाण्यामध्ये आता आलेली आहेत, येत आहेत, तर महापालिकेने त्या सर्व गृहसंकुलांना आपल्या संकुलाच्या जवळपास, अगदी संकुलात नाही तर हे त्यांनी त्या क कचऱ्याचा विल्हेवाट लावण्याचे एक प्लांट्स उभारले पाहिजेत.
हम्म, हम्म.
त्या कचऱ्यापासून खत निर्मिती करण्याचे प्लांट्स हल्ली उभारता येऊ शकतात, ज्याला कंपोस्टिंग म्हणतो आपण.
आहे, बघितलं मी.
तर ते प्लांट्स त्यांनी उभारले पाहिजेत आणि त्याचा त्याच खताचा फायदा मग त्यांना सोसायटीच्या मधल्या गार्डन्सना पण होऊ शकतो किंवा ते खत विकू पण शकतात, त्यातनं यांना उत्पन्न पण होऊ शकतं.
ट्रॅफिकचा मुद्दा आपला आहे.
दुसरा मुद्दा आपण घेतला आहे तो ट्रॅफिकचा आहे. ट्रॅफिक जॅम ठाण्यामध्ये सध्या रोज रोज इतके होतात की लोक अक्षरशः वैतागलेत आणि खास करून थत्ते साहेब ज्या एरियात राहत आहेत आता हिरानंदानी कॉम्प्लेक्स आणि इथे, तर ते घोडबंदर रोड हा जो आहे तो तर म्हणजे लोकांना अक्षरशः काटा उभा राहतो.
<laughs> दोन दोन तास लागतात गावात जायला.
तर ट्रॅफिकचा विषय आहे. त्याच्यानंतर ठा ठाण्यातली हां हां
सो तुम्ही असे कोणकोणते विषय आहेत हे संक्षिप्तपणे सांगू. पुस्तक प्रसिद्ध झाल्यावर ऑफिशियली आपण वेगळा व्हिडिओ त्याच्यामध्ये करू डिटेलमध्ये.
ओके ठीक आहे. ठाण्यातला वाहतुकीचा जो विषय आहे म्हणजे ना हो पब्लिक ट्रान्सपोर्ट जो आहे ठाण्यातला, ठाणा म्युझ हे ट्रान्सपोर्ट, Thane municipal transport T M T, तर त्याची दुरावस्था आणि ती सुधारण्यासाठी काय करायला पाहिजे हा आपण कव्हर केलेला आहे.
कोणकोणते मुद्दे आलेत ते सांगा सारांशाने. आपण महापालिका प्रशासनाबद्दल काही बोललोय की दहा वर्षांनी ते कसं असावं वगैरे असं काही?
महा हो ते पण बोललेलो आहे आपण.
ते पण असेल.
प्रशासनाने आधुनिक जे जे म्हणजे सध्या इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणून आहे किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे त्याचा उपयोग करून आणि स्मार्ट सिटी प्रकल्प आणण्याचा गाजावाजा दहा वर्षापूर्वी झाला, अजून तो बहुतांशी पेपरमध्येच आहे.
हो,
आणि ठाणे महापालिकेने जे स्वप्न दाखवलं होतं की समजा आम्ही ह्या दहा गोष्टी करू, त्यातली एकही गोष्ट परिपूर्ण अजून झाली नाही आहे, तर ती करण्यासाठी काय करायला पाहिजे.
पेपरमध्ये. आरोग्याच्या संदर्भामध्ये,
आरोग्य हॉस्पिटल्स च्या संदर्भ आपण कव्हर केलेला आहे.
शिक्षण,
त्याच्यानंतर गर्दी ठाण्यातली कमी कशी करावी, खास करून आपण जर का बघितलं तर तुमचं जुनं घर जे होतं तो जो एरिया होता स्टेशनच्या आजूबाजूचा परिसर, नंतर प्रभात टॉकीजपासून स्टेशन आणि मग बी केबिन आणि गोखले रोड, तर तो डी हे कंजेस्ट करण्यासाठी काय करायला लागेल?
हो. डिकंजेस्ट.
नवीन स्टेशन जे ठाण्याचं येत आहे त्याचा उपयोग ह्या डी कंजेशनमध्ये आपल्याला किती चांगल्या पद्धतीने करता येईल. पार्किंग ही ठाण्याची फार मोठी समस्या आहे, तर पार्किंग समस्या सॉल्व्ह करण्यासाठी काय करायला पाहिजे?
हो.
आपण एज्युकेशनबद्दल बोललात, एक मिनिट, एज्युकेशनबद्दल बोललात तर आपण सजेस्ट करतो याच्यामध्ये की ठाणे भिवंडी हा जो कॉरिडॉर आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी चांगली टेक्निकल एज्युकेशन आणि मेडिकल एज्युकेशनची कॉलेज आणि उभारलं पाहिजे, जेणेकरून लोकांना जे उठून मुंबईत जायला लागतं ते थांबेल.
सर, आता मी तुम्हाला त्या नाही हां. कॉलेज आणि शाळा.
असे मी सांगतो ना, ए टू झेड ठाण्यातले सगळे विषय
ब्ल्यू प्रिंट आहे, ब्ल्यू प्रिंटच आहे उद्याच्या ठाण्याचा.
आपण कव्हर यामध्ये केलेले आहेत.
सर, मी या पुस्तकाच्या प्रकाशनाचा तुम्ही व्हिडिओ आपण काढूच, म्हणजे तोही आपल्याला आपल्या चॅनलवर टाकता येईल. आणि हे पुस्तक ऑफिशियली प्रकाशित झालं की याचं समालोचन करणारा आणखीन कोणाला तरी बोलून एखाद्या संजय केळकरला वगैरे आपण हा एक करूया. मित्रांनो, धन्यवाद.